जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, Spardha Knowledge आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे परत एकदा स्वागत आहे. पोलीस भरतीमध्ये वारंवार विचारल्या जाणाऱ्या प्रश्नांवरती आपण इथे सराव प्रश्न घेत असतो. आजचा आपला विषय आहे महाराष्ट्राचे मंत्रिमंडळ. आपण अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. चला मग वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे गृह, ऊर्जा, विधी व न्याय, सामान्य प्रशासन विभाग, माहिती व जनसंपर्क हे खाते देवेंद्र फडणवीस यांच्याकडे देण्यात आले आहे. पुढील मंत्री बघूया, श्री एकनाथजी शिंदे, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री जे सध्या उपमुख्यमंत्री या पदावर कार्यरत आहे, यांच्याकडे नगरविकास, गृहनिर्माण, सार्वजनिक बांधकाम, सार्वजनिक उपक्रम हे खाते एकनाथजी शिंदे यांच्याकडे देण्यात आले आहे. पुढील मंत्री अजित पवार यांनी सहाव्यांदा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली आहे. सध्या यांच्याकडे अर्थ व नियोजन, राज्य उत्पादन शुल्क हे खाते अजित पवार यांच्याकडे देण्यात आले आहे. पुढील मंत्री बघूया, चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे महसूल हे खातं देण्यात आलं आहे. पुढील मंत्री हसन मुश्रीफ यांच्याकडे वैद्यकीय शिक्षण हे खातं हसन मुश्रीफ यांच्याकडे देण्यात आलं आहे. पुढील मंत्री बघा, चंद्रकांत पाटील यांच्याकडे उच्च व तंत्र शिक्षण, संसदीय कामकाज हे खातं माननीय श्री चंद्रकांत पाटील यांच्याकडे देण्यात आलं आहे. पुढील मंत्री बघा, श्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे सध्या जलसंपदा, गोदावरी व कृष्णा खोरे विकास महामंडळ हे खाते यांच्याकडे देण्यात आले आहे. याआधी हे महसूल मंत्री म्हणून कार्यरत होते. पुढील मंत्री गिरीश महाजन यांच्याकडे जलसंपदा, विदर्भ तापी कोकण विकास, आपत्ती व्यवस्थापन हे खातं गिरीश महाजन यांच्याकडे देण्यात आलं आहे. पुढील मंत्री गणेश नाईक यांच्याकडे वन हा विभाग देण्यात आला आहे. गणेश नाईक यांचं नाव लक्षात ठेवा, कारण की वन, पर्यावरण, कृषी, आरोग्य या संबंधित विषयावरती पोलीस भरतीला प्रश्न विचारले जातात. पुढील बघा, गुलाबराव पाटील यांच्याकडे पाणी पुरवठा आणि स्वच्छता हे खातं श्री गुलाबराव पाटील यांच्याकडे देण्यात आलं आहे. पुढील मंत्री बघा, श्री दादाजी भुसे यांच्याकडे शालेय शिक्षण मंत्रीपद देण्यात आलं आहे. पुढील मंत्री श्री संजय राठोड यांच्याकडे मृद व जलसंधारण हे खातं संजय राठोड यांच्याकडे देण्यात आलं आहे.
पुढील मंत्री बघा, श्री धनंजय मुंडे यांच्याकडे अन्न व नागरी पुरवठा, ग्राहक संरक्षण हे खातं धनंजय मुंडे यांच्याकडे देण्यात आलं आहे. पुढील मंत्री श्री मंगलप्रभात लोढा यांच्याकडे कौशल्य विकास व नाविन्यता, रोजगार आणि उद्योग व संशोधन हे खातं मंगलप्रभात लोढा यांच्याकडे देण्यात आलं आहे. मंगलप्रभात लोढा हे कोणत्या जिल्ह्याचे पालकमंत्री आहे? तुम्ही कमेंट करून अवश्य सांगू शकता. पुढील मंत्री बघा, श्री उदय सावंत यांच्याकडे उद्योग आणि मराठी भाषा हे खातं उदय सामंत यांच्याकडे देण्यात आलं आहे. पुढील मंत्री श्री जयकुमार रावल यांच्याकडे पणन आणि राजशिष्टाचार हे खातं राजकुमार रावल यांच्याकडे देण्यात आलं आहे. पुढील मंत्री बघा, श्रीमती पंकजा मुंडे यांच्याकडे पर्यावरण आणि वातावरणीय बदल व पशुसंवर्धन हे खातं श्रीमती पंकजा मुंडे यांच्याकडे देण्यात आलं आहे. पुढील मंत्री बघा, श्री अतुल सावे यांच्याकडे बहुजन कल्याण, दुग्ध व्यवसाय, अक्षय ऊर्जा आणि OBC यांचं खातं अतुल सावे यांच्याकडे देण्यात आलं आहे. पुढील मंत्री बघा, श्री अशोक उईके यांच्याकडे आदिवासी विकास मंत्रालय हे खातं देण्यात आलं आहे. पुढील मंत्री शंभूराज देसाई यांच्याकडे पर्यटन, खनिकर्म, माजी सैनिक कल्याण हे खातं श्री शंभूराज देसाई यांच्याकडे देण्यात आलं आहे. श्री आशिष शेलार यांच्याकडे माहिती व तंत्रज्ञान, सांस्कृतिक कार्य हे खातं श्री आशिष शेलार यांच्याकडे देण्यात आलं आहे. पुढील मंत्री श्री दत्तात्रय भरणे यांच्याकडे क्रीडा व युवक कल्याण, अल्पसंख्याक आणि वक्फ हे खातं यांच्याकडे देण्यात आलं आहे. माफ करा. पुढील मंत्री बघा, कुमारी अदिती तटकरे यांच्याकडे महिला व बाल विकास हे खातं कुमारी अदिती तटकरे यांच्याकडे देण्यात आलं आहे. पुढील मंत्री बघूया, श्री शिवेंद्रराजे भोसले यांच्याकडे सार्वजनिक बांधकाम, सार्वजनिक उपक्रम वगळून हे खातं शिवेंद्र राजे भोसले यांच्याकडे देण्यात आलं आहे. पुढील प्रश्न, माणिकराव कोकाटे यांच्याकडे कृषी हे खातं देण्यात आलं आहे. पुढील मंत्री श्री जयकुमार गोरे यांच्याकडे ग्रामविकास आणि पंचायत राज हे खातं श्री जयकुमार गोरे यांच्याकडे देण्यात आलं आहे. पुढील मंत्री श्री नरहरी झिरवाळ यांच्याकडे अन्न व औषध प्रशासन विशेष सहाय्य हे खातं नरहरी झिरवाळ यांच्याकडे देण्यात आलं आहे. पुढील मंत्री बघूया, श्री संजय सावकारे यांच्याकडे वस्त्रोद्योग हे संजय सावकारे यांच्याकडे देण्यात आलं आहे. पुढील मंत्री श्री संजय शिरसाट यांच्याकडे सामाजिक न्याय हे खातं श्री संजय शिरसाट यांच्याकडे देण्यात आलं आहे.
पुढील मंत्री बघा, श्री प्रताप सरनाईक यांच्याकडे परिवहन हे खातं प्रताप सरनाईक यांच्याकडे देण्यात आलं आहे. पुढील मंत्री श्री भरतशेठ गोगावले यांच्याकडे रोजगार हमी, फल उत्पादन व खार जमीन हे खातं भरतशेठ गोगावले यांच्याकडे देण्यात आलं आहे. पुढील मंत्री श्री मकरंद जाधव पाटील यांच्याकडे मदत व पुनर्वसन हे खातं मकरंद जाधव यांच्याकडे देण्यात आलं आहे. नितेश राणे यांच्याकडे मत्स्य व्यवसाय व बंदरे. लक्षात ठेवा, नितेश राणे मत्स्य व्यवसाय व बंदऱ्यावरती प्रश्न विचारला जातो. नितेश राणे यांच्याकडे हे खातं देण्यात आलं आहे. पुढील मंत्री आकाश फुंडकर यांच्याकडे कामगार हे खातं देण्यात आलं आहे. श्री बाबासाहेब पाटील यांच्याकडे सहकार हे खातं देण्यात आलं आहे. पुढील मंत्री बघा, श्री प्रकाश आंबेडकर यांच्याकडे सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण हे खातं देण्यात आलं आहे. सार्वजनिक आरोग्य याबद्दल देखील प्रश्न पोलीस भरतीला विचारला जातो. श्री आशिष जयस्वाल हे राज्यमंत्री आहे. यांच्याकडे अर्थ व नियोजन, कृषी, मुदत व पुनर्वसन, विधी व न्याय आणि कामगार हे खातं आशिष जयस्वाल यांच्याकडे देण्यात आलं आहे. श्रीमती माधुरी मिसाळ यांच्याकडे नरविकास, परिवहन, सामाजिक न्याय, वैद्यकीय शिक्षण, अल्पसंख्याक विकास व वक्फ हे खातं श्रीमती माधुरी मिसाळ यांच्याकडे देण्यात आलं आहे. पुढील मंत्री आहे श्री पंकज भोयर हे देखील राज्यमंत्री आहे. यांच्याकडे गृह, ग्रामीण, गृहनिर्माण, शालेय शिक्षण, सहकार व खनिकर्म इत्यादी विषय पंकज भोयर यांच्याकडे देण्यात आले. पुढील मंत्री बघा, श्रीमती मेघना बोर्डीकर हे देखील राजमंत्री आहे. सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण, पाणी पुरवठा व स्वच्छता, ऊर्जा, महिला व बाल विकास, सार्वजनिक बांधकाम, सार्वजनिक उपक्रम इत्यादी विषय श्रीमती मेघना बार्डीकर यांच्याकडे देण्यात आले. पुढील मंत्री बघूया, श्री इंद्रनील नाईक हे देखील राज्यमंत्री आहे. यांच्याकडे उद्योग, सार्वजनिक बांधकाम, उच्च आणि तंत्रशिक्षण, आदिवासी विकास आणि पर्यटन व मृद व जलसंधारण हे खाते इंद्रनील नाईक यांच्याकडे देण्यात आले. शेवटचे मंत्री बघा, श्री योगेश कदम हे देखील राज्यमंत्री आहे. यांच्याकडे गृह, शहर, आधी जे बघितले ते गृह ग्रामीण होते, हे गृह, शहर, महसूल, ग्रामविकास आणि पंचायत राज, अन्न, नागरी व पुरवठा व ग्राहक संरक्षण, अन्न व औषध प्रशासन हे पद योगेश कदम यांच्याकडे देण्यात आले आहे. एकंदरीत 36 मंत्री आणि 6 राज्यमंत्री असे महाराष्ट्रात 15वी विधानसभा निवडणुकीत नेमण्यात आले आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला अवश्य कमेंट करा. काही चूक झाली असेल तर कृपया माफ करा. अजूनही आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद.